नमस्कार मंडळी, एकीकडे लगीनघाई सुरू असताना अचानक समोर आलेल्या धक्कादायक प्रकाराने कोकण हार्ट गर्ल अंकिता वालावलकरला खूप मोठा धक्का बसला आहे. साखरपुडा समारंभ झाल्यानंतर त्याच रात्री अंकिताच्या गाडीचा मोठा अपघात झाला असल्याचं समोर आलं. इंस्टाग्राम पोस्टवर स्टोरी शेअर करत अंकिताने याबाबतची माहिती चाहत्यांसोबत शेअर केली. या अपघातात गाडीचं मोठं नुकसान झालं असल्याचं दिसत आहे. तरी अंकिता व कुणाल हे दोघेही सुखरूप असल्याचं समोर आलं आहे. अंकिताची ही स्टोरी पाहून तिच्या चाहत्यांमध्ये काळजीचं वातावरण निर्माण झालं आहे. अंकिता वालावलकर लग्नानिमित्त सध्या कोकणात आहे. नुकतंच अंकिताचा साखरपुडा समारंभ पार पडला. तसेच मेहंदी समारंभही थाटामाटात पार पडला. साखरपुड्याच्या रात्री तिच्या गाडीचा अपघात झाल्याची धक्कादायक बातमी अंकिताने स्टोरी पोस्ट करत दिली. तर दोघेही सुखरूप असल्याचं समोर आलं आहे. अंकिता व कुणाल कोकणात असून लवकरच ते लग्नबंधनात अडकणार आहे. जवळचे नातेवाईक, मित्रपरिवार, कुटुंबीय यांच्या उपस्थितीत ते लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसापूर्वी अंकिताने एक अलिशान कार खरेदी केली होती आणि ही बातमी आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली होती. अंकिताने सोशल मीडियावर ती येतेय, ती आलीये, वाट बघतेय अशी पोस्ट शेअर करत तिच्या सगळ्या चाहत्यांच्या मनात उत्सुकता निर्माण केली होती. अंकिता नेमकं काय सरप्राईज देणार याची तिचे चाहते आतुरतेने वाट पाहत होते. अखेर नव्या गाडीची पहिली झलक अखेर नव्या गाडीची पहिली झलक तिने फोटो शेअर करत सर्वांना दाखवली. अंकिता वालावलकरने ऑडी ही अलिशान गाडी खरेदी केली आहे. गाडीचा पहिला फोटो शेअर करत कोकण हार्ट गर्लची आवडती आली असं कॅप्शन तिने दिलं होतं. अंकिताच्या आनंदाच्या क्षणी तिच्या याच गाडीचा अपघात झाला आहे हे फार वाईट बातमी कानावर आली. आता लवकरच अंकिता व कुणाल बोहल्यावर चढणार आहे.